मानसिक आरोग्य जनजागृतीसाठी पाच ऑक्टोबरला सायकॅट्रिक सोसायटी, नाशिक जिल्हा रुग्णालय व डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य वॉकेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा रुग्णालयाच्या आवारातून सुरू झालेल्या उपक्रमात उपसंचालक doctor Kapil Aher, I M A नाशिकचे अध्यक्ष डॉक्टर निलेश निकम, सचिव डॉक्टर मनीषा जगताप, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर जयंत ढाके, डॉक्टर स्वाती चव्हाण, डॉक्टर अनु भारती यांची प्रमुख उपस्थिती होती. या उपक्रमामध्ये विविध नर्सिंग कॉलेजचे पाचशेहून अधिक विद्यार्थी, फार्मा प्रतिनिधी, नागरिक व डॉक्टरांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. या उपक्रमाचा समारोप शालिमार येथील I M A hall येथे करण्यात आला. शहरातील वेगवेगळ्या मार्गाने रॅली काढून नागरिकांना प्रबोधन करण्यात आले. उपक्रमाला यशस्वी करण्यासाठी डॉक्टर उमेश नागपूरकर, डॉक्टर मानस सुळे, डॉक्टर विलास चकोर, डॉक्टर निलेश जजूरकर व सर्व सदस्यांनी अथक प्रयत्न केले.
नमस्कार, मी डॉक्टर जयंत ढाके, अध्यक्ष, नाशिक सायकॅट्रिक सोसायटी तर्फे आपल्यासमोर आलो आहे. चार ते दहा ऑक्टोबर हा जागतिक मानसिक आरोग्य दिन असा म्हणून पाळला जातो. ही संकल्पना डब्ल्यू एच ओ या संस्थेची आहे. दरवर्षी वेगवेगळी थीम घेऊन आपण अ, मानसिक आरोग्य सप्ताह हा पाळतो. ह्या वर्षीची थीम आहे आपत्ती व्यवस्थापन आणि त्यामध्ये मानसिकतेचा समावेश. आपण पाहतो आहोत की आता सध्या बरेचसे आपत्ती येतात, नैसर्गिक आपत्ती येतात, कधी कधी अशा आपत्ती येतात की ज्याच्यामध्ये भूकंप होतो, पूर येतो आणि त्याच्यानंतर अ, सरकार किंवा सगळेजण मदत करतात, पण बऱ्याच वेळा त्यांच्या मनाची काळजी घेण्याकरता असं काही उपलब्ध नसतं आणि ते उपलब्ध व्हावं म्हणून ह्या वर्षीचं थीम आहे की मानसिक आरोग्य आणि आपत्ती व्यवस्थापन. त्यानिमित्त आज आपण इथे वॉकॅथॉन म्हणजे एक वॉक घेतला, जो सिव्हिल हॉस्पिटलपासून सुरू होऊन आपल्या I M A hall येथे समाप्त झाला. या वॉकॅथॉनचा उद्दिष्ट असा होता की जनमानसामध्ये आपल्याला ह्या मानसिक आरोग्याबद्दल प्रचिती व्हावी, प्रसिद्धी व्हावी आणि अ, जनमानसामध्ये गैरसमज जो आहे मानसिक आरोग्याबद्दल, मानसिक आजारांबद्दल आणि मानसिक आरोग्याची ट्रीटमेंट करणाऱ्यांबद्दल तो दूर व्हावा, ही यामागची संकल्पना होती. तेव्हा अ, मला असं आवाहन करावं वाटतं सगळ्यांना की सगळ्यांनी शारीरिक आरोग्याबद्दल बरोबरच मानसिक आरोग्याकडे पण तेवढंच लक्ष देणं गरजेचं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर अनुप भारती, अ, प्राध्यापक व विभाग प्रमुख, डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेज. आज अ, जागतिक मानसिक आरोग्य दिनाच्या अ, निमित्ताने आम्ही नाशिक सायकॅट्रिक सोसायटी आणि वसंतराव पवार मेडिकल कॉलेज व सिव्हिल हॉस्पिटल नाशिकच्या विद्यमाने अ, मानसिक आरोग्याच्या जनजागृती करता वॉकॅथॉन आयोजित केली. या वॉकॅथॉनमध्ये अ, नर्सिंग कॉलेजेस आणि सायकोलॉजीचे कॉलेजेसचे स्टुडंट्स आणि विविध अ, क्षेत्रातील जे मानसिक आरोग्यामध्ये काम करणारे जे काही मान्यवर आहेत, त्यांची इथं आम्हाला अ, त्यांचा सहभाग झाला. मानसिक आरोग्याबद्दल बरेचसे गैरसमजुती आहेत आणि त्याच्यामुळे उपचार बऱ्याच वेळा टाळले जातात किंवा उशिराने होतात. तर आपल्याला मानसिक आरोग्य संदर्भात असणारा हा जो काही एक कलंकित भाव आहे, हा आपल्याला मिटवला पाहिजे आणि आपण सर्वांनी पुढे होऊन जसं शरीराच्या आरोग्याकडे लक्ष देतो, त्याच पद्धतीने मनाच्या आरोग्याकडे लक्ष देऊयात आणि आपण पुन्हा एकदा सुखी आणि आनंदाने आणि तणाव मुक्त जीवन जगायला चालू करूयात. धन्यवाद.
मी डॉक्टर स्वाती चव्हाण वंजारी, मानसोपचार तज्ज्ञ, Head of the Department, Civil Hospital, Nashik. तर आपण दहा ऑक्टोबर म्हणजेच मानसिक आरोग्य दिन या निमित्ताने एक रॅली ऑर्गनाईज केली होती. त्या रॅलीमध्ये नर्सिंग कॉलेजेस, त्याचबरोबर सायकोलॉजीचे कॉलेजेस नाशिकभरातनं जवळपास साडेचारशे ते पाचशे मुलांची अशी रॅली संघटित करण्यात आली होती. त्याचं प्रोत्साहन आणि त्याचा उत्साह बघून तर आम्हाला सगळ्यांना खूप छान वाटतंय. पण आपल्याला लक्षात येतंय का की आपण मानसिक आरोग्याची जी रॅली ऑर्गनाईज केली आहे, त्याचा मेन उद्देश काय आहे बरं? कारण मानसिक आरोग्याबद्दल लोकांना माहिती नाही असं म्हटलं तरी हरकत नाही आणि जसं शारीरिक आरोग्य महत्वाचं आहे, त्याचप्रमाणे आपण मनाचीही काळजी घेणं तेवढंच आवश्यक आहे. पण लोकांना पुढे यायला आणि बोलायला आपण असं म्हटलं तरी स्टिग्मा किंवा लाज वाटत असते. आता ते बरं का? कारण लोकांना असं वाटतं की मनाचे जर आजार आहे किंवा आपल्याला मानसिक आजार जर झाला तर आपल्याला लोक असं म्हणतील की वीक आहे किंवा असं म्हणू शकतो की माझ्यामध्ये तेवढी ताकद नाहीये, असं कुठेतरी समजूतदार समज आहे कुठेतरी. त्याचबरोबरीला पॉलिटिकल will आपण जे म्हणतो की शासनाने आणि प्रशासनाने जे बदल घडवून आणायला पाहिजे की शासनामध्ये जे बदल करायला पाहिजे, तेवढंच गरजेचं आहे. सायकियाट्रिस्ट आपण असं म्हणतो की नाशिकभरामध्ये सव्वीस आहे, त्या मानाने तसं बघितलं तर कमी आहे. तर जसं आपण म्हणतो की काही ठिकाणी मानसिक आरोग्याची मदत उपलब्ध नाही आहे आणि कुठे कुठे मानसिक आरोग्याची मदत आहे पण लोकांना माहिती नाही आणि त्याच्यामुळे ते बाबा बुवाकडे जातात. आणि त्याचबरोबर जसं आपण एम आर आय किंवा सिटी स्कॅन मध्ये आपल्याला मानसिक आरोग्य दिसत नाही, म्हणजे मानसिक आजार लक्षात येत नाही, त्यामुळेच लोकांमध्ये गैरसमज किंवा सायकॅट्री बद्दलची मान्यता तेवढ्या प्रमाणात नाहीये. तर मी सगळ्यांना जाहीर आवाहन करते की आपल्याला जर मानसिक त्रास झाला तर प्लीज आपण मानसोपचार तज्ञांना भेट द्या. आपण काउन्सिलिंगनी पण बरे होऊ शकतात आणि काही प्रमाणात गोळ्या घेतल्या तरी हरकत नाही, पण थोड्या दिवसासाठी घ्याव्या लागतात, आयुष्यभरासाठीच घ्याव्या लागतील असा हा गैरसमज बिलकुल मनापासून काढून घ्या. धन्यवाद.